हाय हॅलो, कसे आहात सगळे? तुम्ही माझे नुकतेच व्हिडिओ बघितलात कोकणातली आणि जे काही माझे होते ओळखीचे त्या लोकांना फार आवडली. आणि आज मी बनवते आहे, आज हा माझा किचन व्लॉग असणार आहे आणि आज मी बनवते आहे काजूची भाजी, जी मी कधीच बनवली नाही. मी खाल्ली आहे पण मी कधी बनवली नाही आहे आणि ती एकदम सुखी नाही बनवणार आहे, मला माहिती नाही ती कशी होणार आहे. सो टोमॅटो आहेत, कांदा, हे कांदे छोटे तीन आहेत आणि हा आहे ओला नारळ. ओला नार नारळची एक वाटी घ्यायची आहे आपल्याला आणि कोथिंबीर, ठीक आहे. आणि सोबतच आलं, लसूण आणि मिरच्या तीन चार, जास्त नाही. मिरच्या तुम्ही स्किप केल्या तरी चालेल, हरकत नाही. मला थोडंसं <clears throat> तिखट लागतं म्हणून मी त्या मिरच्या टाकल्या आहेत. तेल तापलं आहे आपलं. आपल्याला ना वाटप कसं करायचं आहे माहिती आहे, जे आपण ओल्या नारळाचं मे बी मच्छीला वगैरे कसं आपण वाटप करतो तेच वाटप करायचं. मी कांदे असे कापलेत कारण की ना ते वाटपालाच जाणार आहेत म्हणून मी ते असे कापले आहेत. गॅस फास्ट करते, पटकन लाल होतील ते. मला ना ॲक्च्युली ही जी रेसिपी आहे ना ती आपल्या कोकणातली आहे आणि मला ना ती कोकणात करायची होती. जेव्हा मी गावी गेलेली ना तेव्हा मला ती करायची होती, पण मग काही कारणामुळे मला ना ती भेटली नाही करायला. बट ठीक आहे, मी नेक्स्ट टाइम कधी समजा गेली तर तिथेही करीन. माझी मैत्रीण होती, बालमैत्रीण, अपर्णा करून, तर तिला मी बटरच बोलायचे आणि अद्याप मी बटरच बोलते तिला. तिची आजी, तिच्या आजीकडची मी खाल्लेली काजूची भाजी आणि त्यांच्याकडनंच मी खाल्लेली एक दोन वेळा, कारण की आमच्या घरात सहजा त्या घरात नाही बनवली, इथे बनवली की नाही माहिती नाही मला. कारण की ना माझी का फेवरेट आहे माहिती आहे, तो जो मसाला आणि ते काजू असतात ना ते खरंच खूप सुंदर लागतात, ते टेक्स्चर खूप छान असतं. आणि मला आता आठवलं, व्हिडिओ काढता काढता मला आठवलंच नव्हतं, मी गावचा मसाला आणलाय, मालवणी मसाला आणलाय, तर तोही मी ॲड करीन, तर बघूया कशी टेस्ट लागते. आणि मालवणी मसाला टाकल्यावर मी ना ट्राय करीन की मी कुठला मसाला टाकणार नाही, कारण की टेस्ट चेंज होईल ना म्हणून. मस्त गोल्डन ब्राऊन झालाय कांदा. मला ना हा असंच आवडतं क्रिस्पी टाईप, तर ह्याच्यामध्ये मी टाकते टोमॅटो.
टोमॅटो भाजला आहे मस्तपैकी, जास्त नाही, मोठ्या गॅसवर ना त्याला एकदम हलकंसं भाजून घ्या. त्याच्यानंतर मी टाकते खोबरं. ही एक पूर्ण वाटी आहे मोठ्या नारळाची. आणि ह्याला व्यवस्थित हे करून घ्या, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्या आणि त्याला पाच मिनिटं शिजू दे. हम्म, वाटप वाटप जेव्हा आपण तेलामध्ये भाजतो ना तर त्याला क्रिस्पी, मला आवडतं क्रिस्पी, कारण की जेव्हा आपण क्रिस्पी करतो ना मग त्याची टेस्ट पण सुंदर येते. आणि कोणी कोणी बघितलं मी इंस्टाग्रामला स्टोरीला टाकलेलं, ते जे ड्रिंक होतं ना तर ते आवळा ज्यूस होता. आवळा ज्यूस त्याची पण रेसिपी टाकण्यासारखी नाही आहे, एवढं काही खास नाही त्याच्यामध्ये. एक आवळा, त्याच्यामध्ये काळी मिरी आणि जर पाहिजे असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये आलं टाकू शकता, कढीपत्ता तुम्ही त्याच्यात टाकू शकता. आता ह्याच्यात मी काय करते माहिती आहे, कोथिंबीर ना, ही जी कोथिंबीर आहे तर मी ना ती अशीच टाकणार आहे, वाटपामध्ये नाही टाकणार आहे. आणि हे फक्त जे आलं लसूण आहे ना, एक गॅस बंद केल्यावर दोन तीन मिनटं फक्त फ्राय करेन, मग नंतर लगेच वाटप करेन. अगेन मी परत एकदा इथे सांगते, हा माझा किचन व्लॉग आहे, म्हणजे काही असं मी इथे एक्स्ट्रा असं करत नाही आहे भानगडी. जे आपण नॉर्मल रोजचं जेवणाला आपल्याला लागतं ना काही पण, किंवा आपण काही जेवण करतो, हा त्याचा व्लॉग आहे. तर उगाच काही कोणाला वाटेल की किचन प्रॉपर फूड व्लॉग आहे. मला एक नाही कळत, मला ना असं सध्या झालं मी बोबड्यासारखी बोलते की मध्ये मध्ये अशी जीभ येते, म्हणजे प्रॉपर असं बोलता नाही येत. आता जो व्हिडिओ मी कोकणाचा टाकलेला ना तर त्याच्यामध्ये पण मी मला एक्सप्लोर बोलायचं होतं, मी एक्सपोर बोलली. माहिती नाही का होतं, बट ठीक आहे. हे बघा, मी आता गॅस बंद करते. लसूण टाकलंय आता, जस्ट मी लसूण टाकलं आहे. मी गॅस बंद करते, दोन मिनटं त्याला थंड होऊ दे आणि मग आपण वाटप करून घेऊया त्याचं. आणि हां, मी तुम्हाला ह्या सगळ्या रेसिपीचा राजा दाखवते.
सो हे काजू आहेत, ह्याला सोलायला किती वेळ जाईल मला माहिती नाही. मी बाकीची तयारी करून ठेवली आहे, बट ठीक आहे, मला काय दहा पंधरा मिनटं जातील. तोपर्यंत वाटप पण माझं थंड होईल आणि डाळही झाली आहे. लास्ट भात किंवा मी चपाती करीन जर टाईम उरला तर. Okay, bye bye bye. So हे आपले काजू आहेत इकडे आणि हे मी सोलून पाण्यात टाकणार आहे. इथे हे आपलं मिश्रण रेडी आहे. ह्याच्यात फक्त आपल्याला ॲड करायची आहे कोथिंबीर. सो आता हे रेडी आहे आणि ह्याची एक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. ही बघा, ही फाईन पेस्ट आता रेडी आहे आणि मग लगेच आपण फोडणीला टाकूया. सो तेल गरम झालं आहे आता इकडे मी तेल टाकते, हो कांदा टाकते आहे फोडणीसाठी. सो मस्त ब्राउनिश झाला आहे. ह्याच्यामध्ये मी टाकते थोडी हळद, हा जातोय मालवणी मसाला आणि थोडंसं मीठ, जास्त नाही. सो मसाला टाकला आहे. आता मी ह्याच्यात टाकते आहे जे आपलं वाटप आहे ते मी ह्याच्यात टाकते. सो आता आपलं मिश्रण रेडी आहे. आपण टाकतो ह्याच्यामध्ये बटाटे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सो आपण आता ह्याच्यात बटाटे टाकणार आहोत. मिश्रण रेडी आहे म्हणजे पेस्ट बऱ्यापैकी भाजला आहे आणि ऑलरेडी त्याला आपण भाजून घेतलेलं असतो, तो बऱ्या बऱ्यापैकी भाजला आहे. आणि ह्याच्यात कुठलेही मसाले ॲड नाही, फक्त एकच मसाला ॲड आहे, तो म्हणजे मालवणी मसाला. ह्याला जरा बारीक गॅसवर भाजू देऊया. आणि मी इथे आता चपातीचं पीठ मळते.
म्हणजे मी पण माझ्या व्हिडिओ मध्ये डाळ नेहमी करते.
हा? कोण? अरे पण टेस्ट नाही सांगितली ना.
मग आता सांगा, चपातीवर डाळ देतात.
च- चपाती.
डाळ नाही, भाजी काजूची.
हा, तेव्हाच ती टेस्ट टेस्ट बोलताय.
तसं नाही काय.
त्यांना माहिती होतं.
ते तुला तुला नाही, तुला नाही करणार.
आता समोर तुमच्या करते, माहिती नाही.
त्यांना कुठे माहितीये?
ह्या मोठ्या लोकांच्या गोष्टी आहेत.
समोर करत होती तुमच्या.
त्यांना कुठे माहितीये ते काजूची भाजी करणार.
तुम्ही बघितली ना आल्यावर काजू?
भाजी करणार ते नाही माहित.
काजू बघितली, पण काजूची भाजी आहे.
पाहिलं ते नाही माहित.
कारण आम्ही काजूची भाजी याची नाही बनवत, आम्ही ओल्याची बनवतो, सुक्याची नाही बनवत, म्हणजे सुक्या काजूची नाही बनवत.
ओल्या काजू. ओल्या काजू.
पण ओला काजू होता त्याची भाजी जर बनली खाली.
छान लागते. हो.
आता मला तू आठवण कर, अमरच्या घरून घेऊन येईल.
चुम्मेश्वरी झाली आहे, चुम्मेश्वरी. ह्याचा स्मेल इतका सुंदर येतोय ना, इतका सुंदर येतोय. तुम्हीच बघा की किती मस्त दिसते हे. भाजी बघितलं तुम्ही. आता मी पटकन, मला फटकन बोलायची सवय झाली आहे, पटकन बोलायचं तर. ओके, आता माझं इथे पीठ रेडी आहे. ओके, हे आता पीठ रेडी आहे. मी फटाफट चपात्या करते आणि मग लगेच जेवूया. कशी आहे पप्पा भाजी?
छान आहे.
कशी छान आहे.
वीडियो कॉल के जरिए बात करते हैं। यहाँ हम कैदियों को बैठाते हैं।
कशी आहे भाजी?
मस्त बनवलं.
इधर स्क्रीन के जरिए हम अदालत का
काय?
मस्त बनवलं.
और दूसरे जेलों को देख सकते हैं।
छोनी छोनी छोनी.
यूएई के।
सगळ्यांना खूप छान जेवण आवडलं आणि thank you so much for watching. Next vlog कुठेतरी बाहेर जायचा करीन. Thank you.